shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 ऑक्टोबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला म्हणजेच उद्या सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि माता लक्ष्मी धन, समृद्धी आणि संपत्तीची देवी मानली जाते आणि म्हणून या तिथीला धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांमध्ये परिपूर्ण असतो. त्याची किरणे अमृतमय गुणांनी युक्त असतात, म्हणजे तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि त्यामुळे या दिवशी चंद्र आणि देवी लक्ष्मीची पूजा ही केली जाते. तसेच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा देवी ही झोपेतून जागी होते. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवी महिषासूर नावाच्या राक्षसासोबत युद्ध करत असते. दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 10व्या दिवशी ती त्याचा वध करून विजय मिळवते आणि तेव्हा ती विश्रांती घेते आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ती विश्रांती घेऊन उठत असते आणि म्हणून अनेक ठिकाणी या कोजागिरी पौर्णिमेलाच देवीचं विसर्जन जे आहे तर ते केलं जातं. तर अशा अनेक धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार कोजागिरी पौर्णिमेला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा वेगळा असतो.
कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून आपण हा दिवस लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून लक्ष्मीची सेवा केली जाते. परंतु ज्या घरात कोणतीही सेवा केली जात नाही किंवा कोणतेही उपाय केले जात नाही त्या घरात माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही वास करत असते आणि त्या घरात दरिद्रता येत असते. आणि म्हणून किमान या कोजागिरी पौर्णिमेला तरी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून लक्ष्मीची सेवा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहेत. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करावी, परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपल्याला लक्ष्मीची पूजा करणं शक्य होत नाही आणि म्हणून किमान कोजागिरी पौर्णिमेला तरी माता लक्ष्मीची सेवा ही प्रत्येकाने करावी, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि ज्या घरातील स्त्री उद्या कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि कोजागिरी पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करावा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच एखादा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं अजिबात नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे सुखाचे, आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात.
आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु पैशासोबतच आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. या दिवशी काही खास उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहे तर ते झालेले जाणवत असतात. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नसेल किंवा कर्ज आहेत, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण या दिवशी साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय प्रत्येक घरातील स्त्रीने न चुकता करायचा आहे. कारण या दिवशी केलेल्या उपायांचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. तर आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12:30 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. जितक्या लवकर तुम्हाला हा उपाय करणं शक्य होईल तितक्या लवकर सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे जो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, एक तुळशीपत्र आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला सर्वप्रथम आपलं संपूर्ण घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही संपूर्ण स्वच्छ करायची आहे, कारण या दिवशी आपल्या घरात लक्ष्मी येत असते, म्हणून आपलं घर हे स्वच्छ असायला हवं. कारण बऱ्याच वेळा घरामध्ये मांसाहार हा केला जातो आणि म्हणून आपलं घर हे पवित्र आणि शुद्ध असायला हवं, म्हणून घराची फरशी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्न वातावरण असतं तर तिथे देवी देवतासुद्धा खूप लवकर प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि असं हळदीयुक्त पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती नष्ट होते.
यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे किंवा पाणी टाकलं तरीही चालेल. आणि यानंतर या हळदीचे तुम्हाला पेस्ट बनवून उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन कसे करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचे लेपन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुमच्याकडे फुलवात असेल तर फुलवात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत आणि फुलवात नसेल तर तुम्ही साधी लांब कापसाची वात लावली तरीही चालेल. आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला पुढचा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करायचा आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला त्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते, कारण स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपतीचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होतं आणि घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. आता उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला आपण स्वस्तिक काढलेलं आहे. यानंतर उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असते तेव्हा आपण कलश स्थापन करत असतो, तर कलश स्थापन करताना ज्या प्रकारे कुंकवाची 5 बोटं ओढली जातात त्याच प्रकारे आपल्याला उंबरठ्यावरती 8 कुंकवाची बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहेत आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे आणि ही 8 स्थाने संपत्तीच्या 8 सूत्रांचे अध्यक्षस्थान करत असते आणि म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजेशाही तसेच ज्ञान, धैर्य आणि संतती तसेच विजय आहे तर ते आपल्याला प्राप्त करून देत असते. आता जेव्हा तुम्ही पहिलं कुंकवाचा बोट ओढणार आहे तर तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी म्हणायचं आहे.
दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नाव घेऊन एक एक बोट जे आहे तर ते उंबरठ्यावरती ओढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती आपण जे स्वस्तिक काढले आहेत, अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे, तर त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती सुद्धा ववाळून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि जर लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढणं शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी स्वस्तिकची रांगोळी जी आहे तर ती सुद्धा काढायची आहेत. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिकच्याच खाली तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी नमो नमः. हा धन वैभव प्राप्तीचा मंत्र आहे आणि हा मंत्र लिहिल्याने माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील दरिद्रता ही दूर होत असते आणि आपल्या घरात सोन्यासारखे दिवस येतात. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहेत आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी वाटी आहे तर ही आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायची आहे. जिथे तुम्ही दिवा लावला आहे तर तिथे आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही वाटी तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी उचलून ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे, कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते. गोमातेमध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून हा चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि घरातील दारिद्र्य हे दूर होईल. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा मुख्य प्रवेशद्वारावरती गोरक्ष चिंच जी आहे तर ती सुद्धा बांधायची आहे. ज्या प्रकारे कोहळा असतो तसेच गोरक्ष चिंच सुद्धा एक फळ आहे आणि हे फळ मुख्य प्रवेशद्वारावरती बांधले जाते. गोरक्ष चिंचामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आकर्षित करत असते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणून तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये ही गोरक्ष चिंच भेटली तर नक्की आणायची आहेत आणि ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहेत. जेव्हा ती खराब होईल, त्यातून पाणी निघायला सुरुवात होईल तेव्हा ती काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे.
नारळ घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आहे. नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने असेल अशा पद्धतीने नारळ घेऊन तुम्हाला आतल्या साईडने तोंड करून उभं राहायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात, जी तुमची दिशा असणार आहे तर त्याच पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा नारळ ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचा आहे आणि तो उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर ना तो नारळ तिथेच रात्रभर राहू द्या. दुसऱ्या दिवशी तो तुम्ही उचलून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये कुणीही खायचा नाही. तर हा एक उपाय तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी नक्की करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कोणतेही वाईट संकट येत नाही. तसेच शत्रूंचा त्रास असेल तर तो सुद्धा या उपायाने दूर होत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी 2 दिवे हे आपल्याला नक्की लावायचे आहेत आणि हे दिवे संध्याकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्ही घाला, कारण रात्री 12 वाजता लक्ष्मी आपल्या घराभोवती भ्रमण करत असते आणि कोण जागा आहेत, कुठे प्रकाश आहे तर त्या घराकडे ती आकर्षित होते, त्या घरामध्ये ती वास करत असते. म्हणून 2 दिवे मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की लावा. तसेच रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घरातील लाईटी बंद करू नका. कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही त्याची विशेष काळजी घ्या. जर घरामध्ये अंधार असेल तर माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वास करते. म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत लाईट चालू ठेवा. घरामध्ये लक्ष्मीची सेवा उपासना तुम्हाला करायची आहेत. तसेच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने 5 मिनिटे तरी चंद्रप्रकाशामध्ये उभं राहायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि कुंडलीमध्ये चंद्र जो आहे तर तो सुद्धा मजबूत होतो. म्हणून 5 मिनिटं तर तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये नक्की उभे राहा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.